जाते, पंचांकडून विसल वाजवली जाते. चढाईसाठी इथे सज्ज असेल जत संघाकडून जर्सी क्रमांक 50 परिधान केला चढाईपटू. 2 1 2 2 अशी फील्ड असेल. मिडल कव्हरला टोटलच्या स्वरूपात बाद करण्याचा दावा केला जातोय. या ठिकाणी आपण राईट कॉर्नरला पाहतोय शिंदेचे असेल, परंतु यावेळी कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. हायस्कूल संघाकडून दीपराज नवाल पाहायला मिळतोय. एक बोनस गुण मिळतोय पाली संघाला आणि एक गुण मिळतोय जत संघाला. रायडरला इथे क्षमवलं जात आहे. यावेळी प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जर्सी क्रमांक 50 याच्या माध्यमातून. यावेळी एक गुण मिळतोय मार्काबंदी हायस्कूल संघाला आणि प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. बोनस अटेम्प्ट केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. 2 2 2 अशी फील्ड असेल या चढाईपटूसाठी. सावध पवित्र्यावर चाललेली चढाई इथे रेड व्हाईट एक बोनस गुण निर्माण केला जातोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परत जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जातंय. जर्सी क्रमांक 53 परिधान केलेला चढाईपटू इथे राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई बोनस करण्याचा प्रयत्न केला जातो या चढाईपटूच्या माध्यमातून. निश्चितच लेफ्ट कव्हरला आपण पाहतोय नमाले असेल, परंतु यावेळी मात्र फसून करण्याचा प्रयत्न केला जातोय. रायडरला इथे क्षमवलं जात आहे. रायडर इथे बाद. एक गुण मिळतोय जत संघाला. अतिशय रोमांचक असा चाललेला सामना मराठा मंदिर हायस्कूल विरुद्ध जत हायस्कूल. यावेळी चढाईसाठी इथे सज्ज असेल जत हायस्कूलचा खेळाडू. पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये आपण पाहतोय फुल हाऊस डिफेन्स असेल. दोन्ही कोपऱ्याच्या दिशेने चाललेली चढाई इथे मिडल कव्हरला हॅट्रिकच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय. यावेळी चढाईसाठी इथे सज्ज असेल दीपराज नवाले. जबरदस्त अँकल होल्ड. रायडरला इथे वारंवार क्षमवलं जातोय. कोपरा रक्षकाकडून जोरदार कामगिरी केली जाते. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन निश्चितच पाहायला मिळते जत संघाच्या कोपरा रक्षकाकडून. यावेळी आपली रेड व्हायलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. हायस्कूल संघाकडून शानदार खेळाचं प्रदर्शन. एक दोन कारण एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. अशाच खेळाचं प्रदर्शन मित्रा या ठिकाणी तुला करणं गरजेचं असेल. यावेळी रेडिंग मार्कवर सज्ज असेल जर्सी क्रमांक 13 परिधान केलेला चढाईपटू.
जत संघाचा एक उंच बुरा असा चढाईपटू लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई या चढाईपटूच्या माध्यमातून इथे पाहायला मिळते. या ठिकाणी बोनसचा अटेम्प्ट केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी असफल होतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. यावेळी मात्र पुन्हा एकदा बोनसचा अटेम्प्ट केला जातोय चढाईपटूच्या माध्यमातून वारंवार चढाई केल्या जात आहेत. एक बोनस गुण मिळतोय निश्चितच पाली हायस्कूल संघाला. यावेळी चढाईसाठी इथे सज्ज असेल, रेडिंग मार्कवर सज्ज असेल जर्सी क्रमांक 53. आपण पाहतोय जर्सी क्रमांक 53 वारंवार इथे चढाई करतोय आपल्या संघासाठी. 2-2-2 अशी फील्ड असेल. इथे मिडल कव्हरला हँडटचच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय. खोलवर चाललेली चढाई, परंतु इथे देखील असफल होतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातोय. पुन्हा एकदा बोनसचा अटेम्प्ट केला जातोय. यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल जर्सी क्रमांक 53 परिधान केलेला हा चढाईपटू जत संघाचा पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये इथे पाहायला मिळतोय. या ठिकाणी खोलवर चाललेली चढाई, परंतु या ठिकाणी याच्यात स्पर्श मात्र हाती लागत नाही. इथे जोरदार करण्याचा प्रयत्न. रायडरला इथे क्षमवलं जातंय. रायडर इथे होईल बाद. चढाईमध्ये फसला आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसला. यावेळी पुन्हा एकदा इथे चढाईसाठी सज्ज असेल चिन्मय. चिन्मय नागलेला आपण इथे पाहतोय. रेडिंग मार्कवर सज्ज असेल. यावेळी मात्र बोनस ऑफ असेल चिन्मय याच्यासाठी. इथे जर पॉईंट घ्यायचा असेल तर निश्चितच हाताचा किंवा पायाचा वापर करणं गरजेचं असेल, परंतु आपली रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. इथे प्रत्युत्तर असेल जर्सी क्रमांक 87. टॅकल इथे पाहायला मिळतोय. रायडरला पुन्हा एकदा इथे क्षमवलं जातंय. रायडर इथे बाद. एक गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल. राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई इथे बॅक किक मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय चढाईपटूच्या माध्यमातून. इथे मात्र डबल थाय होल्ड पाहायला मिळतोय. रायडरला इथे क्षमवलं जातंय. रायडर होईल बाद.
एक गुण मिळतोय जत संघाला. यावेळी मात्र रीड होतोय जर्सी क्रमांक 50 आणि चढाईसाठी इथे सज्ज असेल. आपलं नशीब आजमावण्यासाठी या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. पूर्व चाललेली चढाई या चढाईपटूच्या माध्यमातून निश्चितच पाहायला मिळते, परंतु रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. पुन्हा एकदा इथे चढाईसाठी सज्ज असेल चिन्मय नागले. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन, अतिशय सुंदरसा फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतोय निश्चितच चिन्मय याच्या माध्यमातून. यावेळी टाइम आउट घेतला जातोय जत संघाकडून, पाली हायस्कूल संघाकडून. पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल चिन्मय. इथे बॅकफूट मारून गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय चिन्मय याच्या माध्यमातून. 2-2 अशी फील्ड असेल चिन्मय याच्यासाठी. राईट कॉर्नरच्या दिशेने असेल चढाई, परंतु या ठिकाणी आपली रेड व्हॅलिड केली जाते. आपल्या चढाईमधील जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी खर्च करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जाते जत संघाच्या चढाईपटूकडे. इथे नजर पूर्ण घाटी रायडरला इथे क्षमवलं जाते. पुन्हा एकदा रायडर होईल इथे बाद. एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. जबरदस्त इथे कोपरा रक्षकाकडून कामगिरी आपल्याला पाहायला मिळते निश्चितच पाली हायस्कूल संघाच्या. यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल पाली हायस्कूल संघाचा चढाईपटू. निर्णय हा या ठिकाणी अंतिम असेल. यावेळी पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी इथे सज्ज असेल जर्सी क्रमांक 63 परिधान केलेला चढाईपटू, परंतु यावेळी कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल इथे केलं जाते मराठा मंदिर हायस्कूल संघाकडून. 1-2-2 अशी फील्ड असेल. इथे 3चा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय निश्चितच जत संघाच्या क्रीडांगणामध्ये. इथे मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय चढाईपटूच्या माध्यमातून. यावेळी मात्र शानदार हँडचा नमुना पेश केला जातोय. एक मोहरा गारान एक गुण मिळतोय निश्चितच पाली हायस्कूल संघाला. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन, सांघिक खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाकडून. यावेळी कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परत जात आहे. इथे मात्र चढाईसाठी सज्ज असेल एक बाहुबली पॅटर्न रेडर. यावेळी मात्र पुन्हा एकदा एक मोहरा गारद, एक गुण मिळतोय. यावेळी मात्र ऑल आउटची नामुष्की असेल जत संघाकडे. यावेळी मात्र ऑल आउटची नामुष्की असेल जत संघावरती. इथे जर आपल्या प्लेयर्सला रिलाईव्ह करायचं असेल तर या ठिकाणी पॉइंट्स घ्यावे लागतील, अन्यथा खोलवर चाललेली चढाई राईट कॉर्नरच्या दिशेने असेल. मिडल कव्हरला टो टच बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय. यावेळी मात्र कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. सुरुवात केली जाते. इथे ऑल आउटची नामुष्की असेल जत संघावरती. इथे अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न केला गेला होता या चढाईपटूच्या या डिफेन्डर्सच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी असफल होतोय निदान रेषेवर. परंतु या ठिकाणी 1 + 2 = 3 पॉईंट, 3 गुणांची कमाई केली जाते मराठा मंदिर हायस्कूल संघाकडून. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 50 याच्या जोरदार बाहुबली गणेश इथे पाहायला मिळतोय. रायडरला इथे क्षमवलं जात आहे. या ठिकाणी दोन्ही संघांना एक एक गुण दिला जातोय. दोन्ही संघांना एक एक गुण दिला जातोय. बोथ पॉइंट असेल. यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल पाली हायस्कूल संघाकडून. या ठिकाणी एका बोनस गुणाची कमाई केली जाते नवाले याच्या माध्यमातून. 2-2-2 अशी फील्ड असेल. या चढाईपटूसाठी एक उंच पुरा असा चढाईपटू राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई, बोनसचा अटेम्प्ट केला जातोय. यावेळी मिडल कव्हरला हँडटचच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय. आपली रेड इथे व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातोय. यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल. या ठिकाणी चढाईसाठी इथे सज्ज असेल सुयश बोडेकर. अतिशय सुंदर अशी चढाई या ठिकाणी याच्या माध्यमातून पाहायला मिळते. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन, वारंवार चढाई केल्या जातात, वारंवार आपल्या संघासाठी इथे पॉईंट गोळा केले जातात. एक बोनस गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जत संघाकडून. खोलवर चाललेली चढाई, 2-2चा डिफेन्स असेल. जबरदस्त फ्रंट ब्लॉक, रायडरला इथे क्षमवलं जात आहे, परंतु या ठिकाणी रायडर समवेत एक डिफेंडर देखील मैदानाच्या बाहेर जातोय. दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय, इच वन पॉइंट. अतिशय रोमांचक असा चाललेला सामना, जत हायस्कूल विरुद्ध पाली हायस्कूल. यावेळी मात्र कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 50 प्रदान केला चढाईपटू. इथे बॅकहोल्ड करण्याचा प्रयत्न केला जातोय या डिफेंडर्सच्या माध्यमातून, परंतु असफल होतोय. यावेळी मात्र काय गरज होती का मित्रा इथे चूक करण्याची? एक गुण मिळतोय जत संघाला. यावेळी लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल, चढाईसाठी इथे सज्ज असेल पाली हायस्कूल संघाचा चढाईपटू. एक उंच पुरा असा चढाईपटू आपली रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतला जाते. इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल, रेड क्रमांक सज्ज असेल जर्सी क्रमांक 50 परिधान केला हा चढाईपटू. 2-1-2 अशी फील्ड असेल. यावेळी प्रयत्न या ठिकाणी असफल जातोय. रायडरला इथे क्षमवलं जातंय, रायडर होईल इथे बाद. एक गुण मिळतोय जत हायस्कूल संघाला. यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल जत हायस्कूल संघाचा चढाईपटू, परंतु यावेळी मात्र कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. यावेळी चढाईसाठी इथे सज्ज असेल दीपराज नवाले. यावेळी मात्र शानदार खेळाचं प्रदर्शन, शानदार शानदार बहारदार खेळाचं प्रदर्शन निश्चितच पाहायला मिळतंय. मल्टी पॉईंट रेड असेल दीपराज नवाले याच्या माध्यमातून. काय खेळतोय हा खेळाडू मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत दीपराज नवाले याच्यासाठी. सिद्धेश याच्याकडून जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त फ्रंट ब्लॉक, रायडरला इथे क्षमवलं जात आहे. रायडर इथे बाद, एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. इथे लायन जम्पचा नमुना पेश केला जातोय पाली हायस्कूल संघाच्या चढाईपटूकडून. यावेळी मात्र नजराटी दुर्घटना घडली, जबरदस्त बॅकहोल्ड, पुन्हा एकदा रायडरला इथे क्षमवलं जात आहे. काय खेळतायत हे खेळाडू मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या सर्व खेळाडूंसाठी. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना गुणफलक असेल जत संघ 9 गुण आणि पाली हायस्कूल 25 गुण. यावेळी मात्र जोरदार बाहुबली डॅश, रायडर इथे होईल बाद. पुन्हा एकदा इथे लाईन जंपचा नमुना पेश केला जातोय. 1 + 2 = 3 पॉईंट. पुन्हा एकदा ऑल आउट होतोय जत संघ. पंचांकडून विसल वाजवली जाते. सामन्याला इथे केली जाते सुरुवात. चढाईसाठी इथे सज्ज असेल जत हायस्कूल संघाकडून जर्सी क्रमांक 53 परिधान केलेला चढाईपटू. 2-1 2-2 अशी फील्ड असेल या चढाईपटूसाठी. इथे फुल ऑन डिफेन्स असेल. इथे कोपरा रक्षकाला बाद केलं जात आहे हँडटचच्या स्वरूपात. एक गुण मिळतोय जत हायस्कूल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. जबरदस्त फुटवर्क पाहायला मिळतंय निश्चितच. इथे टोटलचा शानदार नमुना पेश केला जातोय बोडेकर याच्या माध्यमातून. एक मोहरा कारण एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे शिल्लक. यावेळी पंचांकडून काउंटिंग चालू आहे. मल्टी पॉईंट रेड असेल. कोपरा रक्षकाकडून चूक केली गेली, काही गरज नव्हती मित्रा या ठिकाणी. पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल चिन्मय नागले. दोन्ही कोपऱ्यांना हलत ठेवणारी अशी ही चढाई आपल्याला पाहायला मिळते. मिडल कव्हरला बोनस मारण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. प्रत्युत्तर इथं दाखल असेल जर्सी क्रमांक 50 याच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटची 3 मिनिटं शिल्लक. यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल दीपराज नवाले, एक उंचपुरा असा चढाईपटू मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाचा. 2-1 2-2 अशी फील्ड असेल दीपराज नवाले याच्यासाठी. यावेळी पुन्हा एकदा रेडिंग मार्कवर सज्ज असेल जर्सी क्रमांक 53. इथे जोरदार बाहुबली मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. मिडल कव्हरच्या माध्यमातून शानदार खेळाचं प्रदर्शन रायडरला इथे क्षमवलं जात आहे. एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. इथे बोनसचा अटेम्प्ट केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. बॅक किक मारण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा एकदा बोनसचा अटेम्प्ट केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. एक बोनस गुण मिळतोय निश्चितच पाली हायस्कूल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. सामना संपायला इथे शेवटची 2 मिनिटं शिल्लक असतील. यावेळी पुन्हा एकदा जोरदार बाहुबली मॅच आपल्याला पाहायला मिळतोय.
यावेळी एक गुण मिळतोय जत हायस्कूल संघाला, एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला आणि एक गुण मिळतोय जत हायस्कूल संघाला. यावेळी मात्र रायडरला इथे क्षमवलं जाईल का? रायडरला इथे क्षमवलं जातंय. यावेळी प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जत संघाकडून. 2-1-2 अशी फील्ड असेल या चढाईपटूसाठी. इथे जर आपल्याला या सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल, सामना संपायला इथे शेवटचं 1 मिनिट शिल्लक. जर या सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल तर जत संघाला या ठिकाणी मोठी कामगिरी करणं गरजेचं असेल, परंतु यावेळी चढाईसाठी इथे सज्ज असेल दीपराज नवाले. इथे अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता. या ठिकाणी दावे प्रति दावे ठोकले जात आहेत, क्षमता घेतल्या जात आहेत. एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. या ठिकाणी आपण पाहतोय निश्चितच चढाईसाठी इथे सज्ज असेल जर्सी क्रमांक 53 परिधान केलेला चढाईपटू. यावेळी मात्र मध्यरक्षकाकडून यावेळी पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल चिन्मय नागले. इथे बॅक किकचा नमुना पेश केला जातोय. मिडल कव्हरला बॅक किकच्या स्वरूपात बाद केलं जातंय. पुन्हा एकदा एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जत संघाकडून. जर्सी क्रमांक 53 परिधान केलेला चढाईपटू इथे पुन्हा एकदा जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडरला इथे क्षमवलं जात आहे. सामना इथे संपतोय. गुणफलक असेल.
या ठिकाणी पाली हायस्कूल 24 गुणांनी विजय झालेला आहे. विजयी संघाचं खूप खूप अभिनंदन.